नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, gurupournima आहे. स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी खास विशेष महत्त्वाचा दिवस हा मानला जातो. आपण या दिवशी स्वामींची विशेष सेवा करतो, स्वामींना प्रसन्न करतो, नैवेद्य करतो, आरती, स्तोत्र वाचन, पारायण, बरेचसे आपण उपाय, भक्ती, सेवा करत असतो. हा खूप मोठा दिवस. या दिवशी gurupournima आहे आणि याच दिवशी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला स्वामींसमोर या 2-3 ओळी बोलायच्या आहेत. हो मित्रांनो, जर तुम्हालाही गुरुपौर्णिमाविषयी थोडंही मनात काहीतरी आहे की विश्वास आहे, स्वामींविषयी काही करायचं आहे किंवा सेवा करायची आहे किंवा तुम्हीही स्वामींना मनापासून गुरु मानतात, त्यांची सेवा करतात, तर तुम्ही सुद्धा सकाळी उठा गुरुपौर्णिमेच्या दिवशी, अंघोळ करा, काहीच खाऊ नका, पिऊ नका. सगळ्यात आधी स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर, देवघरासमोर बसा आणि हात जोडून तुम्ही ह्या 2-3 ओळी बोला. तुम्हाला साक्षात स्वामींचे दर्शन होईल, स्वामी प्रसन्न होतील, त्यांची कृपा मिळेल. फक्त आठवणीने या ओळींचे स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा ह्या ओळी लिहून घ्या. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर या ओळी बोला. अंघोळ करून काहीच खाऊ नका, पिऊ नका, सरळ देवघरासमोर बसून हात जोडून या ओळी बोला. दिवा अगरबत्ती तुम्ही लावू शकतात. महिला, पुरुष, शिकणारी मुलं सगळ्यांनी बोललात तर अजून उत्तम होईल. आता ह्या ओळी कोणत्या आहेत तर मित्रांनो, ह्या ओळी काही अशा आहेत. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, एवढ्या ओळी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर देवघरासमोर बसून, स्वामींसमोर बसून हात जोडून फक्त एक वेळेस बोलायच्या आहेत. मनापासून श्रद्धेने बोला, कसलीही घाई करू नका, नक्की स्वामी प्रसन्न होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.